मंडळी, गणेश चतुर्थी निमित्ताने आपण बाप्पाच्या आवडीचे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघितलेले आहेत. आज आपण बाप्पाच्या आवडीचाच एक पदार्थ बनवणार आहोत, तर तो म्हणजे गणेश प्रसाद. चला तर मग सुरू करू. नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. इथे एक ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये हा एक वाटी चाळून घेतलेला रवा घ्यायचा. यामध्येच एक वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. एक चमचा तूप टाकून घेऊ. आता हे मिक्स करून घेऊ. आता हे हाताने असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तूप सगळीकडे लागलं जातं. आता इथे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकून हे दुधाने मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं दूध टाकूनच मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपात्याची कणिक कसं मळतो त्या प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं घट्ट आणि थोडंसं असं मऊ मळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला 5 मिनिटे असं झाकून ठेवायचं आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर पातेलं ठेवून घ्यायचं आहे. आता या पातेल्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आणि साखर बुडेल इतकंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. आता ह्याला हलवून घेऊ. आता ह्याचा पाक बनवून घेऊ. आता इथे पाक उकळत आहे. आपण ह्याला 1 मिनिट उकळून घ्यायचा आहे. आता इथे आपला 1 मिनिट पाक उकळून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर एक कढई ठेवायची. आता या कढईमध्ये 1 वाटी तेल ओतून घेतलेलं आहे. आता हे तेल गरम करू. आता इथे पीठ मळून आपले 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण थोडंसं आणखीन मळून घेऊ. आता ह्याचा एक गोळा घ्यायचा आणि तो असा हातावर गोल करून घ्यायचा. आणि आता हा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी नाही ठेवायची.
तर गणपती बाप्पासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे काही मोदक बनवले आहेत. तर आज आपण बाप्पासाठी प्रसाद बनवत आहोत. ह्याच्या खाली तेल किंवा पीठ लावण्याची काहीच गरज नाही, असंच लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, एवढं लाटून घ्यायचं आहे. आता इथे एक साचा घेतलेला आहे, त्याने आता आपण जसं पुऱ्या बनवतो तसंच इथे बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एवढा भाग ठेवून आपल्याला असा डिझाईनमध्ये बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तुमच्याकडे जर वेगळा साचा असेल तुमच्या आवडीचे तर तुम्ही तशाही प्रकारे साचा घेऊन असे बनवू शकता. तर इथे आता आपले हे पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर इथे तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तर आता हे तेलामध्ये पुऱ्या तळून घेऊ. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर बघा, मस्त टम्म फुगलेला आहे. हे बघा, आता आपण गॅस थोडा मोठा करून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला ह्याचा कलर बदलेपर्यंत तळायचा आहे. जसं आपण पुऱ्या जसं तळतो तशा प्रकारे हे तळून घ्यायचं आहे. आता पलटवून घेऊ. हे बघा, असा कलर यायला पाहिजे. हे बघा, आता एक साईडने तळून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडनं सुद्धा कलरवर तळून घ्यायचा आहे. तर इथे दोन्हीही बाजूनी चांगलं तळून झालेलं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि आता ह्या पुऱ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि इथे आपण पाक थोडासा गरम करून घेतलेला आहे, कारण पाक जर थंड झाला तर घट्ट होतो, म्हणून आपण थोडासा गरम करून घेतलेला आहे. आता ह्या पुऱ्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या पुऱ्या पाकामध्ये टाकून लगेच काढून घ्यायच्या आहेत. तर पाक थोडासा कोमट आहे. हे बघा, अशा प्रकारे लगेच टाकून लगेच काढून घ्यायचा आहे. ह्याला असं पाकामध्ये दोन्ही साईडने पलटवून घेऊन बुडवून ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण सर्व पुऱ्या हे एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या एका ताटामध्ये सजवून घेऊ.
तर इथे ताटामध्ये पुऱ्या ठेवून झालेल्या आहेत. आता त्याच्यावर हा उरलेला पाक चमच्याने थोडं थोडं टाकून घ्यायचा आहे. आता इथे सर्व पुऱ्यावर पाक टाकून झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण हे काजू बदामाचे तुकडे टाकून घ्यायचे. कडेने अशी वेलची पूड ह्याच्यावर भुरभुरून घ्यायची आहे. हे खाताना खूप स्वाद मस्त लागतो. कडेने अशी वेलची पूड ह्याच्यावर भुरभुरून घ्यायची आहे. हे खाताना खूप स्वाद मस्त लागतो. असं काजू बदामाने याला सजवून घ्यायचं. तर इथे आपला गणेश प्रसाद बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसा वाटत तर कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.